मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदाच्या पदभरती प्रक्रियेला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या पदाच्या रिक्त जागा आहेत त्या त्या जागा जाहिराती काढून भरल्या जात आहेत. याच्याबद्दलचे आपण वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे अपडेट घेत असताना बऱ्याच साऱ्या मित्रांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातोय. बऱ्याच जणांच्या उमेदवाराच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था आहे, ती म्हणजे अटी शर्ती पात्रतेच्या निकषाबद्दलची. कारण दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पात्रता आणि अटी शर्तीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत, जे नवीन भरतीसाठी लागू आहेत, परंतु हे बऱ्याच जणांना माहीत नसल्यामुळे याच्या संदर्भातील संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदाच्या पदभरतीसाठी नवीन अटी शर्ती आणि पात्रतेचे निकष काय आहेत हे आपण सविस्तर असं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. मित्रांनो, चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण असे अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदाची पदभरती करण्यासाठी वेळोवेळी काही मार्गदर्शक सूचना, काही अटी शर्ती, निकष लागू करण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भातील तीन महत्त्वाचे असे जी आर अधिक्रमित करून दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी याच्या संदर्भातील नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरच्या अधीन राहून राज्यामध्ये आता होणारी नवीन पदभरती ही या अटी शर्ती आणि पात्रतेच्या निकषाच्या अधीन राहून केली जाणार आहे. याच्यामधील पहिला बदल आहे थेट नियुक्तीच्या संदर्भातील. एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यात जर एखादी नवीन अंगणवाडी सुरू केली जात असेल आणि त्या ठिकाणी जर पूर्वीची ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा इतर विभागाची जर बालवाडी असेल तर अशी बालवाडी बंद केली जाईल आणि त्या बालवाडी शिक्षिकेचं जर शिक्षण बारावी पास असेल किंवा दोन वर्षे तिने सेवा पूर्ण केलेली असेल आणि ज्यावेळेस बालवाडी केंद्र बंद केलं त्यावेळेस ती सेवेत कार्यरत असेल तर अशा बालवाडी शिक्षिकेला या ठिकाणी अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती दिली जाईल. मात्र या ठिकाणी जर खाजगी अथवा स्वयंसेवी संस्थामार्फत चालवली जाणारी बालवाडी असेल तर अशा प्रकारामध्ये ही नियुक्ती ग्राह्य धरली जाणार नाही. याचप्रमाणे एखाद्या मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस किमान बारावी उत्तीर्ण असेल तर अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात येऊ शकते. याचप्रमाणे अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त झाले असल्यास किंवा या क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करायचे असल्यास त्या गावातील, त्याच्यात गाव म्हणजे ग्रामपंचायत नसून महसुली गाव हे या ठिकाणी ग्राह्य धरले जाईल आणि अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविकेला सेवा ज्येष्ठतेप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट, मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून दोन वर्षाची सेवा या अटीची पूर्तता करत असल्यास अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती दिली जाणार आहे. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर ही सेवा देत असताना, ही थेट नियुक्ती देत असताना एखाद्या प्रकरणी अनुभव, शिक्षण समान असल्यास ज्या अंगणवाडी सेविकेचं वय जास्त असेल अशा मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविकेला याच्यामध्ये अंगणवाडी सेविका म्हणून भरतीसाठी प्राधान्य दिलं जाईल.
याचप्रमाणे नागरिक प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी सेविकाच्या मदतनीस यांना सेवा ज्येष्ठतेप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट, मदतनीस म्हणून दोन वर्षे सेवा या अटीची पूर्तता केल्यास अंगणवाडी सेविका म्हणून थेट भरती केली जाईल. परंतु याच्यासाठी सुद्धा काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये ग्रामीण आदिवासी प्रकल्पाबाबतीत स्थानिक शब्दाचा अर्थ हा ग्रामीण आदिवासी प्रकल्पाच्या बाबतीत संपूर्ण महसुली गाव ज्याच्यामध्ये वाडी, वस्ती, पाडे यांचा समावेश असेल त्याला स्थानिक समजलं जाईल. अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका यांना पदावरती थेट नियुक्तीचा लाभ दिल्यानंतर अशा अंगणवाडी सेविकांना त्यांच्या निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात आलेल्या ठिकाणापर्यंत कोणताही प्रवास भत्ता अनुदेय असणार नाही. याचप्रमाणे या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदासाठी असणाऱ्या शैक्षणिक पात्रता, अटी शर्ती सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर थेट नियुक्तीची प्रकरणं निकाली काढल्यानंतर रिक्त राहणाऱ्या तसेच सेवानिवृत्तीमुळे किंवा अन्य कारणामुळे रिक्त झालेल्या ज्या जागा आहेत या तीस दिवसाच्या आतमध्ये जाहिरात देऊन ही रिक्त पदं सरळ सेवेने या ठिकाणी भरली जाणार आहेत. याच्यामधील पहिली अट असणाऱ्या शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भातील याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वास्तव्याची अट स्थानिक रहिवासी असणं. याच्यामध्ये ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदावरती फक्त त्याच गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसूल गावं, वाडी, वस्ती, पाडे आणि नागरी प्रकल्पाच्या बाबतीत महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतमधील रहिवासी जर एखाद्या महानगरपालिकेमध्ये एकापेक्षा जास्त प्रकल्प असल्यास त्या प्रकल्पाच्या नागरिक क्षेत्रामध्ये रहिवासी असतील असे स्थानिक रहिवासी स्थानिक समजावेत. वयाच्या अटीमध्ये आपण जर पाहिलं तर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदावरती सरळ नियुक्तीसाठी वयोमर्यादा ही अठरा ते पस्तीस वर्ष राहील आणि विधवा उमेदवार असेल तर त्याच्यासाठी चाळीस वर्ष राहणार आहे. ज्याच्यामध्ये थेट नियुक्तीसाठी वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. लहान कुटुंबाची अट देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर लहान कुटुंबाचा अर्थ उमेदवारात जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावीत. उमेदवाराला दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य असल्यास ज्याच्यामध्ये दत्तक दिलेल्या अपत्यासह या ठिकाणी उमेदवार नियुक्ती अपात्र ठरणार आहे. पुढची अट आहे भाषेच्या ज्ञानाच्या बाबतीत. ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुलं मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा ज्याच्यामध्ये उर्दू, हिंदी, माडिया, गोड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, बिल्लोरी, वंजारा यापैकी एक भाषा बोलणारे असतील तेथील अंगणवाडी सेविकाला त्या सदर भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी उमेदवाराने इयत्ता दहावी अथवा बारावी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये विधवा आणि अनाथ उमेदवारांना तरतूद देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये वयाच्या अटीमध्ये चाळीस वर्षापर्यंतची अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बदलीमध्ये आपण जर पाहिलं तर अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या बदलीची याच्यामध्ये प्रावधान करण्यात आलेलं नाही.
याच्यानंतर आपण जर पाहिलं तर भरती प्रक्रियेच्या बाबतीत काही माहिती देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे एखाद्या अंगणवाडी भरतीच्या संदर्भात कमी उमेदवाराकडून जर प्रतिसाद आला तर जर पहिली जाहिरात दिल्यानंतर एकही पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाला नाही तर फक्त एकच पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाला असेल तर संबंधित बालविकास अधिकारी यांनी पुन्हाच्या आठ दिवसा कालावधीसाठी योग्य प्रसिद्धी देऊन फेर जाहिरात द्यावी आणि त्यानंतर देखील अर्ज प्राप्त झाले नाहीत आणि एकच अर्ज जर प्राप्त झाला तर पुन्हा आठ दिवसासाठी जाहिरात प्रसिद्ध करावी आणि त्यानुसार दोन मुदतवाढ दिल्यानंतर सुद्धा एकच अर्ज प्राप्त झाला तर त्या उमेदवाराची निवड करण्यात यावी, अशा प्रकारची अट सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यानंतर गुणवत्ता यादी आणि पडताळणी समिती देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये मार्कासाठी काही निकष देण्यात आलेले आहेत. याच्यानंतर प्रतीक्षा यादी, निवड झाल्यानंतरची प्रक्रिया, निवड करण्यासाठीची प्रक्रिया, अशा प्रकारचे काही महत्त्वपूर्ण अशा अटी बदल सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे याच्यासोबत एक परिशिष्ट अ जोडण्यात आलेले आहे, ज्याच्यानुसार गुण देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हतेसाठी पंच्याहत्तर गुणापर्यंत हे गुण देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये बारावी पासमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क असतील तर साठ गुण मिळतील, सत्तर ते ऐंशी साठी पंचावन्न, साठ ते सत्तर साठी पन्नास, पन्नास ते साठ साठी पंचेचाळीस आणि पन्नास ते चाळीस साठी चाळीस गुण असणार आहेत. ज्या उत्तीर्ण उमेदवाराला चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस टक्के गुण ग्राह्य धरण्यात येतील. यानंतर पदवीधर जर उमेदवार असेल तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुणासाठी पाच मार्क, सत्तर ते ऐंशी टक्केसाठी चार मार्क, साठ ते सत्तर टक्केसाठी तीन मार्क आणि पन्नास ते साठ टक्केसाठी दोन मार्क तर चाळीस ते पन्नास टक्केसाठी एक मार्क देण्यात येणार आहे. पदव्युत्तर उमेदवार असेल तर चार मार्क मिळतील, डी एड असेल तर दोन मार्क, बी एडसाठी दोन mark, M S C I T झालेले असेल तर दोन मार्क आणि याच्या व्यतिरिक्त पंचवीस गुण आहेत, ज्याच्यामध्ये विधवा अनाथसाठी दहा मार्क, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती दहा मार्क, इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक विशेष मागास प्रवर्ग पाच मार्क आणि अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास पाच मार्क अशा प्रकारचे मार्क देखील या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या अटी शर्ती पात्रतेमध्ये या निकषामध्ये बदल केले जा गेलेले आहेत आणि याच अटी शर्ती पात्रतेनुसार आता नवीन पदभरती केली जाणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मानधनामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे, मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि हे वाढीव मानधन सुद्धा आता या नवीन भरती होणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे भरतीच्या संदर्भातील अतिशय महत्त्वाचं असणारं जे तुम्हाला नक्की माहीत असावं असं एक अपडेट होतं, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या संदर्भातील इतर काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. याचबरोबर राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या जाहिराती प्रकट केल्या जातील, जाहिराती काढल्या जातील आणि भरतीच्या संदर्भातील जे जे काही नवीन अपडेट येतील ते सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.